नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
क्रेडाई एम सी एच I विकासकांची चौदावे भव्य गृहोत्सव. क्रेडाई एम सी एच I हे बांधकाम क्षेत्रातील एक विश्वासाचे नाव म्हणून ओळखले जात आहे. केडीयूचे हे चौदावे वर्ष असून येत्या तेवीस जानेवारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती ते प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीपर्यंत हे क्रेडाई गृहोत्सव सुरू राहणार आहे. कल्याण येथील क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके मैदानात लाल चौकी येथे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले राहणार आहे. या क्रेडाई महोत्सवात सामान्य मध्यमवर्गीय लोकांसाठी सोळा लाख पासून ते श्रीमंत लोकांसाठी दोन कोटी रुपये किमतीपर्यंत घरे उपलब्ध आहेत. कल्याण डोंबिवलीसह बदलापूर, अंबरनाथ, टिटवाळा, शिळफाटा, ठाणे परिसरात ही घरे खरेदी करता येणार आहेत. या क्रेडाई महोत्सवाच्या प्रदर्शनात गेल्या वर्षीच्या अनुभवानुसार पंचवीस हजार अधिक घर विकत घेण्यासाठी ग्राहक असा क्रेडाई ग्रुपला अंदाज आहे. या क्रेडाई प्रदर्शनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार किसनजी कथोरे, कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे तसेच दिग्गज मान्यवर उद्घाटनाला आवर्जून उपस्थित राहणार असल्याचे क्रेडाई ग्रुपचे विकासक यांनी सांगितले. पाहूया Janalay Express twenty four न्यूजच्या माध्यमातून हा घेतलेला बातमीचा खास आढावा.
तेवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत गृहस्थ ही जी स्लोगन आम्ही दिलेली आहे, म्हणजे घरांचा मेळा, याच्यासाठी पत्रकार परिषदेचं आजचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमचे अध्यक्ष आदरणीय राजेशजी गुप्ता, त्याचप्रमाणे आमचे सचिव सुनीलजी चव्हाण, आमचे मावळते अध्यक्ष भरतभाई छेडा, राहुल कदम असतील, अरविंदजी वरक असतील, रोहित दीक्षित असतील, अमित होतचंदानी असतील, ही सर्व मंडळी M C H I CREDAI Dombivli युनिटची कमिटी मेंबर आहेत, पदाधिकारी आहेत. आणि दरवर्षी आम्ही एक वर्षाचा अध्यक्ष, एक वर्ष सेक्रेटरी ही जी प्रथा आमच्याकडे आहे, त्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांचं जे चेंजिंग होत असतात त्याप्रमाणे नवीन लोक आपल्यासमोर आज या ठिकाणी आहेत. खरं तर दरवर्षी सर्वच पत्रकार हे या ठिकाणी उपस्थिती लावत असतात आणि जो आमचा एक्झिबिशन असतं, जे गृहोत्सव म्हणून आम्ही यावेळेला मराठीमध्ये स्लोगन दिलेलं आहे, त्याला भरभरून प्रसिद्धी सुद्धा आपण देतात आणि आमच्यातर्फे वेळोवेळी आपल्याला सुद्धा आमंत्रित केलं जातं की या कार्यक्रमासाठी विविध प्रतिष्ठित राजकीय असतील, शासकीय असतील, सामाजिक असतील, सर्व क्षेत्रातल्या लोकांना आम्ही आमंत्रित करत असतो. उद्घाटन करणार आहोत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब असतील, माजी मंत्री महोदय आणि महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्याचप्रमाणे सर्वच आमदार असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, या ठिकाणी नवनिर्वाचित कल्याण भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे असतील, सर्वच आमदार असतील, त्या ठिकाणी आयुक्त महोदय मॅडम असतील, त्याचप्रमाणे कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, सर्व क्षेत्रातील लोक त्या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो. त्या माध्यमातून आम्ही दरवर्षी करत असतो. याही वर्षी जवळजवळ पन्नास स्टॉल आणि दीडशे प्रोजेक्ट त्यामध्ये समाविष्ट आहेत. सोळा लाखापासून दोन कोटीपर्यंत घर या कल्याण डोंबिवली शहरामध्ये उपलब्ध आहे. तर आपण म्हणाल सोळा लाखात कुठं घर मिळेल, तर टिटवाळ्याला लीगल वन आर केचा घर तुम्हाला सोळा लाखात उपलब्ध आहे आणि दोन कोटीचं घर सुद्धा कल्याणमध्ये, त्यापेक्षाही जास्त किमतीचं घर कल्याणमध्ये उपलब्ध आहे. तर सर्वसामान्यांना परवडणारी घरांची जी लाईन आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे, त्याचा पूर्णपणे कल्याण डोंबिवलीमध्ये अवलोकन करून त्या ठिकाणी परवडणारी घरे नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्याची जी परंपरा गेली चौदा वर्ष आम्ही या ठिकाणी हे स्थापन झालेले M C H I CREDAI Kalyan Dombivli ही आहे आणि ही प्रयत्न करत असते. सर्वांच्या ज्या काही सुविधा असतील, ज्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक ठिकाणी ज्या सुखसोयी द्यायच्या असतात, विकासक म्हणून आम्ही जे काही द्यायचा प्रयत्न करतो ते नक्की करतोच आहे, परंतु एकंदरीत काळामध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक विकासाचे प्रकल्प आम्ही या ठिकाणी त्यांच्या मागे लागून या ठिकाणचे सर्व आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी सुद्धा प्रयत्न करून ते कामं जास्तीत जास्त मंजूर करून या कल्याण डोंबिवलीचा विकास ठाण्याच्या, मुंबईच्या धर्तीवर झाला पाहिजे, हा एक प्रामाणिक प्रयत्न एक विकासक म्हणून आम्ही सुद्धा केलेला आहे. आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी.
एम सी एच I चौदावं प्रॉपर्टी एक्झिबिशन, याला आम्ही नाविन्यपूर्ण नाव दिले गृहोत्सव.
म्हणजे प्रत्येकजण जे घर खरेदी करणार ते एक उत्सवच असतो, कारण प्रत्येकाचं ते स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी एम सी एच I CREDAI ही कटिबद्ध आहे. गेली चौदा वर्ष कल्याण डोंबिवलीमध्ये एम सी एच I हे काम करते. तुमच्या माध्यमातून आम्हाला त्याला उजाळा मिळतोय. तर आमचं एकच तुमच्या माध्यमातून सांगणं आहे प्रत्येक कस्टमरला सुद्धा, जे आपले कल्याण डोंबिवलीचे आहेत, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर जे काही कस्टमर किंवा भिवंडी एरियातले, की बाबा या एक्झिबिशनमध्ये साधारणतः शंभरहून अधिक प्रतिष्ठित बिल्डर ज्यांचं प्रोजेक्टमध्ये रेरामध्ये नाव रजिस्टर झालेलं आहे, त्यांचे प्रोजेक्ट रेरामध्ये रजिस्टर झालेले, असेच प्रोजेक्ट फक्त आपण याच्यात घेतोय. आणि प्रत्येक नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट आहे. म्हणजे जसं आता रवी पाटील साहेबांनी सांगितलं की परवडणारी घरं जी सोळा लाखापासून आमच्याकडे आहेत तशीच ती दोन कोटीपर्यंत. समजा आता एखाद्याचं जॉईंट फॅमिली असेल तर त्या जॉईंट फॅमिलीसाठी कोणाला थ्री बी एच के हवा आहे, फोर बी एच के हवा आहे, फाय बी एच के हवा आहे, त्या पद्धतीने सगळी जी आहेत घरं ही कल्याण डोंबिवलीमध्ये विकसित होतात. ते म्हणजे एक प्रकारे ठाण्यानंतर जे मोठं जे शहर तयार होतंय ते कल्याणच आहे आणि हे आपलं कल्याण आहे, तर त्या कल्याण डोंबिवली आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी त्याला उजाळा दिला पाहिजे. साहेबांनी सांगितलं तसंच की प्रत्येक कामं जी चालली आहेत याच्यासाठी, शहराच्या विकासासाठी, त्याच्यासाठी तुम्ही थोडासा हातभार हा लावायचा आहे की बाबा जी छो कामं जी एकदम हळू किंवा संथ गतीने चालली आहे तर ती कशी फास्ट होतील, त्यासाठी तुम्ही थोडा त्याला उजाळा दिला तर नक्कीच ते काम फास्ट होईल. कारण तुम्ही एक वेगळंच माध्यम आहात की जेणेकरून तो जिथे तीर लागला पाहिजे तो लागतो प्रत्येक वेळेला, बरोबर की नाही? तर तेच आमचं म्हणणं आहे की बाबा तुमच्या माध्यमातून हे व्हावं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या एक्झिबिशनमध्ये साधारणतः शंभरहून अधिक प्रोजेक्ट आहेत, वीस पंचवीस ते तीस मोठे नाविन्यपूर्ण बिल्डर इथे आलेले आहेत. रुस्तमजी सारखा मोठा ब्रँड कल्याणमध्ये आलेला आहे, ते सुद्धा पार्टिसिपेट केले आहे त्यांनी कल्याणच्या एक्झिबिशनमध्ये. बरेचसे नवीन नवीन बिल्डर सुद्धा आलेले आहेत. जी रिडेव्हलपमेंट कल्याणमध्ये चालू आहे त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय. ज्या नवीन नवीन बिल्डिंग्स म्हणजे जुन्या बिल्डिंगी ज्या नवीन परत रिडेव्हलप्ड होतात त्यालाही चांगला प्रतिसाद आपले कल्याण डोंबिवलीचे बिल्डर किंवा विकासक देतात. ते तरी सगळ्यांना एकच तुमच्या माध्यमातून सांगणे की कल्याण डोंबिवली एम सी एच युनिटमध्ये जे काही एक्झिबिशन आम्ही तेवीस ते सव्वीस तारखेला आयोजित केलेलं आहे त्याला कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ, भिवंडी सगळ्या जे आपले गिराईक आहेत ज्यांना खरंच घर घेण्याची उत्सुकता आहे त्यांनी त्या एक्झिबिशनमध्ये यावं आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करावं.
बोलने के लिए अभी बहुत कुछ तो बचा नहीं. रवि पाटिल जी ने पूरा परिदृश्य दे दिया आप लोगों को और सर ने भी बता दिया है. पण परवडणारी घर म्हणजे काय, वर्किंग क्लासला परवडणारी घर हे आता मुंबई ठाण्याच्या रेंजमधून बाहेर निघाली आहे. आता Kalyan is the next destination जे वर्किंग क्लासला परवडणारी घर घरं देऊ शकतात. आणि डेव्हलपमेंटची सगळी लिस्ट त्यांनी तुम्हाला सांगितली आहे की का कल्याणची स्टोरी काय, कल्याण का कल्याणमध्ये आणि कल्याण का पुढे त्याचा फ्युचर ब्राईट कसा काय. तर उनका कल्याण का फ्यूचर ब्राइट इसलिए है कि कल्याण में जो डेवलपमेंट आ रहा है, एग्जाम्पल अडानी पार्क साढ़े तीन सौ एकड़ में शहाड़ कल्याण के दूसरे एंड में आ रहा है, which will bring lot of jobs to the Kalyan city. Sir ने बताया Samruddhi highway, Delhi Mumbai corridor highway junction is just on the edge of Kalyan, that is Amne गांव. एक एक पॉइंट जो छूट गया था, तो आमने गांव में लैंड एक्विजिशन कंप्लीट होके दुनिया का सबसे बड़ा स्टेडियम बन रहा है, एक लाख स्पेक्टेटर्स बैठ सके इतना बड़ा, उसका एक्विजिशन भी हो गया. सो विद that prospective बहुत बड़ा डेवलपमेंट आ जाएगा कल्याण को, तो फ्यूचर अगेन कल्याण का बहुत अच्छा है. The third end of Kalyan, Durgadi Killa, वहाँ पे राजनोली नाका और मानकोली नाका से एक एलिवेटेड रोड आ रहा है डायरेक्ट, तो अगेन वहाँ पे भी बहुत सारी एक्टिविटी बढ़ जाएगी.
आओ आओ मनोज भाई, आओ,
Apart from this, forty-five meter road metro is coming to Kalyan, which we are requesting government to do it at the earliest.
बैठो. अरे बैठो ना.
Uh, me I will take an opportunity कि मैं शिंदे साहब को thanks करूं. हमारा आज तक का बिल्डर एसोसिएशन का सबसे बड़ा प्रॉब्लम था कल्याण में ओपन लैंड टैक्स, जो उनकी मेहरबानी से और उनके फोर्स से ही करेक्ट हुआ, तो I would really thank him. अब एक उसके बाद जो सेकंड हमारा सबसे बड़ा पेन पॉइंट है कमर्शियल प्रॉपर्टी पे टैक्स, अगेन उन्होंने कमिश्नर मैडम को इंस्ट्रक्शंस दिए हैं, इसको भी जल्दी से जल्दी सॉल्व किया जा रहा है. कमिश्नर मैडम ने कल्याण की पानी की समस्या भी हमारे लास्ट मीटिंग में जब सी एम साहब थे तब उनको मेंशन की, उन्होंने प्रॉमिस किया है एडिशनल वाटर सप्लाई के लिए, which we expect it to be resolve very soon. आप लोग के माध्यम से मैं कमिश्नर मैम और गवर्नमेंट को एक एडिशनल डिमांड देना चाहूँगा. Since Amne Gaon is becoming a prominent spot, हमको उससे कल्याण तक डायरेक्ट एलिवेटेड रोड अगर कोई पास हो सकता होगा तो कल्याण सिटी को बहुत बड़ा फायदा हो जाएगा. ये एक रिक्वेस्ट है उनसे. और मैम को कल्याण सिटी में आने वाले रोड साइड वेंडर्स और इलीगल एनक्रोचमेंट्स के लिए हमने रिक्वेस्ट किया है कि वो उस पर कंट्रोल करने की कोशिश करें. These are few points, but in all, in short, Kalyan is a beautiful, has a beautiful story of development in future. कल्याण में आज घर लेने वाला कल उसका बहुत बड़ा फायदा उठा सकेगा, ये मेरा मानना है. उसके रीजंस मैंने आपको ब्रीफ किए, तो आप सबके माध्यम से इसको लोगों तक पहुंचाने की आप सबसे प्रार्थना है. Thank you.
Kalyan Dombivli युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज चौदावं वर्ष आमचं आहे. गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतोय आणि तेवीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे क्रेडाई M C H I Kalyan Dombivli unit हे चौदा वर्ष करत आलेलं आहे.
सर, तुम्ही एक मुद्दा मांडला की रात्रीच्या वेळेस काही भागात, तो काय मुद्दा ॲक्च्युली काय तुम्हाला?
कुठला तर नाही आहे की मागच्या वेळेला ड्रग्ज पकडल्यामुळे आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक आदेश काढला होता की ड्रग्ज आणि जे काही अंमली पदार्थ कॉलेज आणि स्कूलच्या आजूबाजूला विकले जातात त्या ठिकाणी शंभर मीटरच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारच्या टपऱ्या टुपऱ्या नाही पाहिजे. त्याची अंमलबजावणी सगळ्या शाळांमध्ये करण्याचं काम त्यावेळेला महापालिका आयुक्तांनी केलं आणि त्याचंच बिर्ला कॉलेज एक ठिकाण माझ्या भागामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ते झालं. तर आम्ही तात्काळ लगेच बिर्ला कॉलेजकडे मागणी करून त्याचं सी एस आर फंडातून तिथं सुशोभीकरण केलं. येणाऱ्या एक्झिबिशनमध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, सुरेश बाळामामा म्हात्रे खासदार असतील, त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील, महापालिका आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, असे सर्वच राजकीय, सामाजिक, सरकारी, शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. ही जबाबदारी विकासकाची आहे, शंभर टक्के विकासकाची जबाबदारी आहे, कारण की आमच्या शहराचं प्रदूषणाची पातळी ही कुठल्याही परिस्थितीत खराब होता कामा नये. आम्ही सुद्धा नागरिक आहोत, आम्ही सुद्धा काम करतोय विकासक म्हणून आणि त्या ठिकाणी ती आमची जबाबदारी आहे. हिरवं नेट जे काय त्यांनी आम्हाला लावायला सांगितलंय ते आमच्या ऐंशी नव्वद टक्के बिल्डरनी लावलेलं आहे. ज्या काही बिल्डरनी केलं नसेल त्यांच्यावर कारवाई करा.
लोगों तक ये न्यूज़ पहुंच जाए कि इस तरह से गृह उत्सव, हमारे गृह उत्सव हम जो मना रहे हैं, उत्सव मना रहे हैं, इसमें लोगों को अपने अफोर्डेबल हाउस मिलने के चांसेस हैं और उन तक ये न्यूज़ पहुंचाने का आप लोग सबसे बढ़िया माध्यम है. उसका प्रेस कॉन्फ्रेंस देने का मेन उद्देश्य ये है. यह गृह उत्सव तेईस जनवरी से लेके छब्बीस जनवरी तक चलेगा. इसमें हर बिल्डर के अपने अलग से अलग से स्पेशल ऑफर्स हैं. कोई कुछ दे रहा है, कोई डिस्काउंट दे रहा है, कोई स्टैम्प ड्यूटी वेवर कर रहा है, सबके अपने अलग अलग ऑफर आएंगे. वो आज की तारीख में इसलिए नहीं बताया जा सकता कि हर एक कोई अपने स्टॉल के ऊपर एक सरप्राइज देगा.
ओपनिंग के लिए कोई आ सकता है जैसे मंत्री?
ओपनिंग के लिए श्री माननीय एकनाथ शिंदे जी का आने का चांस है, उन्होंने कमिट किया है और प्रवीण चौहान जी आ रहे हैं, कमिश्नर मैडम आ रही हैं, कपिल पाटिल जी आ रहे हैं और सारे एम एल ए और खासदार आने वाले हैं.